T E T issue in Parliament. शाळा बंदच्या एक दिवस आधी संसदेत पोहोचला टीईटीचा मुद्दा. मोदी सरकार शिक्षकांसाठी घेणार का मोठा निर्णय? ही सरकारनामा काल चार डिसेंबर दोन हजार पंचवीस सरकारनामा या पेपरात आलेली ही बातमी आहे आणि ती खरोखरची बातमी आहे. देशभरातील शिक्षकांनी आपली नोकरी वाचवण्यासाठी तसेच नव्याने शिक्षक भरतीसाठी शिक्षक पात्रता चाचणी म्हणजे टीईटी बंधनकारक करण्यात आली आहे. सुप्रीम कोर्टाने नुकताच याबाबत निकालही दिला आहे. त्यानंतर महाराष्ट्रात यावरून कार्यरत शिक्षकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. संघटनाकडून उद्या तारीख पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे आज, ही कालची बातमी असल्यामुळे उद्या या ठिकाणी आलेली आहेत. संघटनाकडून उद्या तारीख पाच डिसेंबरला म्हणजे आज शाळा बंद आंदोलन पुकारले आहे. त्याआधीच हा मुद्दा आज लोकसभेत गाजला आहे, म्हणजे काल. शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने यांनी आज टीईटीचा प्रश्न लोकसभेत मांडत केंद्र सरकारकडे महत्त्वपूर्ण मागणी केली. ते म्हणाले, देशातील शिक्षकांच्या एका प्रश्नाकडे गंभीरपणे पाहणे आवश्यक आहे. पंचवीस लाख शिक्षकांचे भविष्य यावर अवलंबून आहे. टीईटी ही टेस्ट शिक्षण हक्क कायदा लागू झाल्यानंतर सुरू झाली. देशभरात त्रेपन्न वर्षापेक्षा कमी वय असलेल्या सर्व शिक्षकांना ही टेस्ट ही टेस्ट द्यावी लागेल असा निर्णय केंद्र सरकारने घेतला. आज पंचवीस लाख लोकांचे भविष्य, विद्यार्थ्यांचे भवितव्य यावर अवलंबून आहे. काही जण कोर्टात गेले आहेत. ही टेस्ट उत्तीर्ण न झाल्यास संबंधित शिक्षकांना बडतर्फ करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. हा विषय कोर्टात गेल्यामुळे एक डेडलॉक निर्माण झाला आहे. हे सर्व शिक्षक आपापल्या स्थानिक भागात आवश्यक टेस्ट पास होऊनच शिक्षक बनले आहेत, असे माने असे माननीय माने साहेब यांनी सांगितले आहे. केंद्र सरकारने या शिक्षकांच्या बाजूने कोर्टात जावे. कोर्टात प्रतिज्ञापत्र सादर करून केंद्र सरकारने या शिक्षकावर अन्याय होणार नाही याची जबाबदारी घ्यावी आणि त्यांना दिलासा द्यावा, अशी मागणी धैर्यशील माने यांनी केली आहे. त्यामुळे आता माने यांच्या या मागणीची दखल केंद्र सरकार घेऊन शिक्षकांना दिलासा देणार का, याकडे शिक्षकांचे लक्ष लागले आहे. दरम्यान टीईटीच्या प्रश्नासह विविध मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळासह विविध संघटनांनी राज्यात शाळा बंद आंदोलन पुकारले आहे. शिक्षण विभागाने आंदोलकावर कारवाईचा इशारा देखील दिला आहे. बघा, शिक्षण संचालकांनी यावर एक पत्र देखील काढलेलं आहे की पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस ला शाळा बंद ठेवू नये म्हणून. मात्र या आंदोलनावर शिक्षक संघटना अडून आहेत. शिक्षकासोबत शिक्षकेतर कर्मचारी आंदोलनात सहभागी होणार आहेत. त्यामुळे उद्या राज्यातील अनेक शाळा बंद राहण्याची शक्यता आहे. उद्या म्हणजे आज पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस ला राज्यातील अनेक शाळा बंद राहण्याची शक्यता आहे. म्हणजेच आता हे आपला जो टीईटीचा मुद्दा आहे हा संसदेत देखील पोहोचला आहे. तर काय निर्णय घेतात ते या ठिकाणी आपण पाहूया. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.